नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील एका पोलीस हवालदाराने आपल्या मृत्यूपूर्वीच व्हॉट्सअपवर फोटोसह स्टेटस ठेवले आणि या संदर्भात निरोप दिल्याने ह्या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. सातारा जिल्ह्याच्या खटाव तालुक्यातील दरुज येथील रहिवासी असलेले आणि सध्या सातारा जिल्हा पोलीस दलामध्ये हवालदार पदावर कार्यरत असलेले सचिन लावंड यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले. मात्र त्यांनी निधनापूर्वीच त्यांनी स्वतःच्या फोटोसह व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत सावण्याचा विधी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता आहे असं लिहिलेलं होतं. मात्र सचिन यांनी ठेवलेलं स्टेटस व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी चौकशी केली तर लावंड यांच्या निधनाची बातमी खरी असल्याचं त्यांना कळलं. मात्र या घटनेने त्यांना धक्काच बसला. सचिन लावंड यांना कावीळ झालेली होती आणि उपचारादरम्यानच त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. या संदर्भात सचिन लावंड यांच्या सहकाऱ्यांना ही वार्ता कळाल्यानंतर मात्र त्यांना ह्या घटनेबद्दल अतिशय दुःख झाले. सातारा पोलीस मुख्यालयामध्ये सचिन लावंड हे काही दिवसांपूर्वीच पुसेगाव पोलीस ठाण्यातून बदलून आले होते. नवीन ठिकाणी रुजू होऊन अवघ्या काही दिवसातच ते आजारी रजेवर गेले होते. रजेवर असतानाच त्यांना कावीळ झाल्याचं निदान झालं. कावीळ संपूर्ण शरीरात पसरल्याने सचिन लावंड यांची प्रकृती अधिकच गंभीर झाली होती. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. सचिन लावंड यांच्या निधनाने पोलीस दलामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मात्र निधनापूर्वीच त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवलेलं निरोपाचा स्टेटस अनेकांसाठी धक्कादायक ठरले. त्यांनी स्वतःच्याच फोटोसह दिनांक चार रोजी सकाळी आठ वाजता दरुज येथे सावण्याचा विधी आहे असा तो मजकूर होता. हे स्टेटस व्हायरल झाल्यानंतर सचिन लावंड यांच्या सहकाऱ्यांनी या संदर्भात तातडीने चौकशी केली आणि त्यांच्या निधनाची दुर्दैवी बातमीची त्यांनी खात्री केली. दरम्यान सचिन लावंड यांच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबीय, मित्रपरिवार आणि ग्रामस्थांनाही अतिशय दुःख झाले. सचिन लावंड यांच्या निधनानंतर त्यांनी ठेवलेल्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी, सातारा. धन्यवाद.